आज बनवूया अगदी परफेक्ट प्रमाणात तिळाच्या पोळ्या. संक्रांती आली आहे म्हणल्यावरती तिळाच्या पोळ्या या बनवल्याच पाहिजेत. काय करायचं, एक वाटी दाणे छान भाजून घ्यायचे. एक वाटी दाण्याच्या प्रमाणात 2 वाट्या पांढरे तीळ भाजून घ्यायचे. शक्यतो गावरान तीळ घ्यायचे. ते भाजून झाले की 2 चमचे तेलामध्ये 2 चमचे डाळीचं पीठ छान खरपूस भाजून घ्यायचं. हे सगळं थंड होऊ द्यायचं. तोपर्यंत 2 वाट्या कणकेमध्ये 2 चमचे डाळीचं पीठ, 2 चमचे तेल घालून कणिक घट्ट अशी मळून घ्यायची. कणिक घट्ट मळून झाली की ती भिजत ठेवायची. तोपर्यंत दाण्याचं कूट करून घ्यायचं. नंतर तिळाचंही कूट करून घ्यायचं आणि मग सगळं एकत्र करून घ्यायचं. दाण्यांचं कूट, तिळाचं कूट आणि भाजलेलं डाळीचं पीठ हे एकत्र व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. नंतर एका कढईत 2 चमचे साजूक तूप घेऊन त्याच्यामध्ये 2 वाट्या गूळ घालून घ्यायचा. तो वितळवायचा. गूळ वितळला की गॅस बंद करून त्याच्यामध्ये हे तयार केलेलं मिश्रण घालून घ्यायचं आणि छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिक्स झालं की मग हे पुन्हा एकदा मिक्सरमधून काढायचं, म्हणजे ते सगळं छान व्यवस्थित एकजीव होतं. त्यामुळे पुन्हा एकदा मिक्सरमधून काढून घ्यायचं. आता भिजवलेली कणिक एकसारखी करून पुरणपोळीप्रमाणे त्याच्यामध्ये सारण भरून ते लाटून घ्यायचं. खूप सोपी आहे बनवायला ही पोळी. अशा प्रमाणात तुम्ही जर बनवलीत तर अगदी परफेक्ट अशी तिळाची पोळी तयार होते. अप्रतिम पोळी तयार होते. तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हीही अशा पद्धतीने पोळी बनवून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलला फॉलो करायला विसरू नका. हॅपी संक्रांती. बाय.